पोचलेत कुठं? अरे डिलेट डिलेट डिलेट.
आम्ही हॅपी बर्थडे.
आम्ही आलतो वाघाच्या वाडीला. हे बघा आमचे सर.
आणि आहे ना आम्ही आहे ना गाईज, आम्ही चाललो. कुठे चालले आपण? वाघाच्या वाडीला चाललो. आणि तिन्ही
अरे
तर अशा प्रकारे आम्ही या बसमध्ये आलेलो आणि आता पोचलो. आणि आमची माणसं येतात नसते असती माग.
हॅलो गाईज, आता आम्ही पोहोचलेत. Delete delete delete. Hello guys, जसं हिने सांगितलं की आम्ही आज चालन दोधानी मागाच्या वाडीला, तसं आम्ही
वाघाची वाडीमध्ये, कारण की आज आहे आदिवासी दिवस, तर त्याच्यामुळे आम्हाला सरांनी आणली तर फील्ड विजिटसाठी. आणि आता आम्ही मस्तपैकी एन्जॉय करणार आहेत. फार्म हाऊसला नेणार आहेत सर आम्हाला मस्तपैकी.
सगळी येताना हलू हलू. याने आमचं दर्या लय चांगलं आहे रे, आमचं ज्युनियर. याने आम्ही जो गिफ्ट आणले ते धरलेत आणि आम्ही सगळ्यात पुढे. काहीच 10 मिनिटं झालं आम्ही चालतो, अजून आला नाही, अजून चालायचं आहे लय पुढे.
तर अख्खा डोंगर चढून आहे त्यांना.
तो डोंगर आहे ना, त्याच्या पायथ्याशी ती वाघाची वाडी आहे आणि आम्ही तिथं चाललोय. सगळे मागं आहेत, आम्हीच अतिशाने पोरी पुढे. तर गाई चालता चालता आम्ही शेवटी पोहोचलेलो आहोत वाघाच्या वाडीला. बघू शकता तुम्ही, अजून लय मोठी आहे ते आतमध्ये.
इथं आम्हाला मेन म्हणजे रेंज नाही म्हणून आम्ही इथे सगळ्यांचे वायफायचा पासवर्ड घेणार आहोत.
हा, इथं कोणच्याच घरात म्हणजे कुठंच रेंज नाही, फक्त कैकांच्या घरी वायफाय आहे. त्याचा पासवर्ड आम्ही 2 वर्ष आधीच घेऊन ठेवलाय आम्ही.
हा, घेऊन ठेवले, पण त्यांनी आता चेंज केला असेल तर.
हा, काय माहिती चेंज केलं असेल तर काय भीक मागायची कामं करू, बाकी काय नाही.
पासवर्ड कोणी घेतलेला?
सध्या गरज आहे ना आम्हाला.
पासवर्ड कोणी घेतलेला?
पासवर्ड मी घेतलेला, नंतर मी दिलता, आयफोन मधून घेतलेला. गाईज पोचल्या ना मी जरासं पुढं.
नाही.
म्हणजे ती मगाशी दाखवली ती वाघाची वाडी नंबर 1 होती, ही 2 आहे. आणि इकडे बघा भूमी
मस्तपैकी धबधबा आहे.
धबधबा बघू शकता तुम्ही, मस्त वाहतंय
पाणी.
पाणी. आम्ही इथं पोहोचल्या आणि इथली जी पोरं आहेत ती
आणि इथं पाऊस पडते आता.
ए भाई, ही चपली वरते मागशी.
रस्ता बघू शकता. आणि इथे आता आम्ही थांबणार आहेत. आणि इथे राधाकृष्ण टेम्पल आहे. आणि इथे आमच्या तोंडाकडे बघा कशी बघतान.
पावभाजी आली नाही तर तोंडा बघ.
आणि चाचू आम्हाला मस्त आहे की पावभाजी ऑर्डर केलेली आहे. बालू बघा आम्ही कुठच्या चाललो. आणि आमच्या माग बघा सगळी गँग आलेली आहे. शॉर्टकट रस्ता काढलाय. चाचू एक्झाम्पल तू पडला मग इथून.
परलो तो काय नीट परलो तर नीट डायरेक्ट. आराबिरा तुम्ही न्यायची घरी,
तुझ्या हरा.
आराबिरा तुम्ही न्यायची घरी.
ठीक आहे चल.
तो घराच्या समाधीवर लावून दे.
<laughs>
एक कविता सुंदर तुमच्या समोर ते गाऊन दाखवत आहे. ओके, हा कोण सुंदर गातोय, ज्याचा आवाज कोणाचा सुंदर आहे ते पहिल्यांदा तुम्ही मला सांगायचं आहे. चला, 1 2 3 स्टार्ट.
आमचं सर्व
या आणि पेन आणलेत आणि तिथे त्यांचा फोटोशूट चालू आहे. जलमधील
शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ, वाघाची वाडी, आपलं सर्वांचं मी सहर्ष स्वागत करीत आहे.
मॅडम कुठे गेला? प्रत्येक वेळेस मॅडमला.
ते झाडं लावायला आलो आम्ही. आरडी वाले आहेत ना म्हणून. आणि इथं वया मस्तपैकी वाटप केलेलं आहेत. वया वाटप केल्या का? केल्या.
फडके बॅनर दाखव.
वृक्षारोपण. आता इथं आम्ही वृक्षारोपण करतो. आणि आता आमची झाडं लावून झालेली आहेत. आणि आता आम्ही चाललो वया बिया द्यायला. म्हणजे इकडं सर पिसरल्यान फोटो काढायला बोलवतात. बघू आता.
आपल्याला चांगलं भाषा जमतं आपल्याला.
बोल बोल.
नको आदिवासींचा मुलगा एक गरीब मुलगा, त्याला आम्ही वया वाटप वाघाच्या वाडीतला वही वगैरे
वाघाच्या वाडीतला.
आजच्या वाघाच्या वाडीचा होता खूप त्यांनी शिकून, खूप शिकून ए गपना.
याला वही वाटा पण भीक मागायला माझ्या घरची दुसरी एक दोन आठ दोन बाई.
वाघाच्या वाडीचा एक उज्ज्वल काय बोलतो विद्यार्थी एक शिकणारा अख्ख्या गावात एकमेव, याचं नाव सूरज वाघ म्हणून.
सितारा थांब थांब खाऊ दे. सूरज वाघ. तर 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 आता जरा दाखव.
अमिषाने मस्तपैकी कपडे पण दिलेले आहेत. कारण हा व्हिडिओ ना काढली पण सांगताव.
व्हिडिओ ना काढले आम्ही. हा, कारण म्हणजे असं सगळं कम्फर्टेबल नाही वाटत.
आणि हा लाज वाटतं सगळे बघत बिन लाज नसलेला
यो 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 लागतं, यो यो. आमचं डान्स कसा चाबडी चाबडी चाबडी. आम्ही मागच्या वर्षी कशा नाचवतो आपण?
नाही. तो शरारा कुठला तो?
कच्चा नाही तोच होता ना.
हा सर अँड आरडीचा आणि आम्हाला इथे घेऊन आल्या फील्ड विजिटसाठी ना सर. सराई मला फोन केलता सकाळी 7 वाजता, लवकर ये लवकर ये, आमची भाजीच नव्हती शिजली. <laughs>
हे भात बघ कसला भारी दिसतोय.
की
सारावी आम्हाला फसवली. आता पुढच्या वर्षी तर आमचं नाही खपला.
सर आम्हाला यावर्षी साऊथला न्याल का? नक्की?
मागच्या वर्षी गुजरात वरून महाबळेश्वरला.
हा बोलल्या बघा हे व्हिडिओ मी क्लिप जेव्हा आपण साऊथला जाणार तेव्हा मी टाकन.
तुम्ही बजेट ठेवा 12-13 हजाराचा, मग लगेच जाऊ आपण.
बघला बघला आमच्याकडचे सर 12-13 हजार रुपये काढतात.
हा बजेट जसा बजेट असं तसं ना, असं आहे ना.
चालेल चालेल, येशील ना तू?
अर्धा
ऐ आम्ही
हा येली.
आरडीच्या 20च्या 20 जण आहेत.
चालेल आपण जाऊ.
तो थांबलेला ना तेव्हा व्हिडिओ काढायला पाहिजे होती.
हा एकदम परला कसला डेंजर सर माहितीये का?
झाडा केला तर
पप्पा सारखं आपली रक्षा करतात.
सर बघा इथे थांबलं ना मला. आणि इथं आम्ही मस्ती करायला आलो.
मस्ती गाईस, मस्ती भेट सकती अंग पे गाईस.
मस्ती
मला नाही घेतली.
काय? हा येतो. हा डबा आमचे.
आळे आळे पावभाजी.
आम्ही हॅपी बर्थडे. आम्हीच्या पाय वरती कर, आम्हीच्या पाय दाखव. एक डोका खाली कर.
किती जण? 1 2 3 4 5
4, 5, 7, 7,
1 2 3 4 5 6.
5 जणांच्या गाडीत आम्ही 8 जण येतो.
7.
Bye bye.
Bye bye.
ए आमिषाचा बर्थडे झाला रे. प्रकारे इथे फार्म हाऊस आहे. चल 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 चल. आणि पहिला आम्ही आमिषाची पण व्यवस्था करायला चाललो, कारण की आमिषाने बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे ना म्हणून. आणि सारावी मस्तपैकी चिटिंग केलेली आहे सर, स्कूटी घेऊन आलो डायरेक्ट.
सगळे बघतात.
गाई तिथे आम्ही कोंबडा बघितले, त्याला पकडायचा प्रयत्न करतो.
पण श्रावण आहे.
श्रावण आहे. चल ना, चल ना, चलते.
पहिले सरळ कर, सरळ कर पटकन. अरे पळा.
तिथे जेवायला जागा भेटली नाही, म्हणजे आम्ही आता त्या झोलण्यावर चाललोय बसायला. बघू त्यांनी बघा झोला केलेला आले. आणि इथे रिसॉर्ट कोणाला यायचं असेल तर नक्की या.
बर्थडे झाला ना, बर्थडेची पार्टी द्यायला आलो.
हा, हिचा बर्थडे झाला, बर्थडेची पार्टी द्यायला आलेली आहे.
अॅनिव्हर्सरी. मेरी आजो गल्ला तैनू बुरी लगे ओ गल्ला कराही ना.
आता आम्ही जेवायला बसलो आणि दोघा भाऊ खातात. चाचू काय खाल्लं तुम्ही?
मटन खिमा.
चाचूने मटन किंवा खाल्लेलं आहे. आणि यो काय माहिती कोण आहे, मालकरी आहे, पण त्याला चांगला भाजी आणले तर जेवण आहे.
मी प्युअर आहे, उपाशी उपाशी.
आमचे पनीर, हिने बी मटर पनीर आणि हिने आणले बटाट्याची भाजी, हिने पास्ता आणलेला आहे. आणि मस्त करत होती मगांशी, बोलतो मला ब्लॉग मध्ये नाही घेतली.
खाल्लाय पण.
लर होती ना ही, लरशी आलती रे बिचारी, नको लरू घ्या.
आईला रोती.
जेवण झालेलं आहे, फोटोशूट पण केलेलं आहेत. आणि आता इथं सर बोललं की नाचायचं आहे तर गाणी वगैरे लावलेत. आणि सरांचं मत आहे की तिला ढकलून द्यायचा. आणि आम्हाला सरांनी प्लॅन सांगितले. सरांचा प्लॅन सांग, सरांचा प्लॅन.
सरांनी सांगलाय
सरांनी सांगले जर तुम्हाला जायचं असेल ना स्विमिंग पूल मध्ये तर मुद्दाम असं नाचाचे ऍक्शन करा
मुद्दाम असे नाचत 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 चुकून करा हॅलो असं करत करत जाऊन पडा.
आणि मग त्या स्विमिंग पूल मध्ये पडा.
दे ना आया माझ्या बाबू
बघा
ये ना. ओ जो
सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो घरी जायला. आता बसला जाऊ. आणि आजचा ब्लॉग कधी येईल काय माहिती नाही, गँग सगळी मागं आहे. आता बघू ब्लॉग जेव्हा टाइम भेटेल तेव्हा एडिट करेन. बाय आमच्याशी नक्की कनेक्ट राहा.
बाय.
आणि 2 दिवस जापत नव्हते माझ्याशी.
हा, आम्ही आलो होतो वाघाच्या वाडीला. हा, जेवलो. हा, जेवलो. हा.
गाडी मग सोडू.
हा, आम्ही आलतो वाघाच्या वाडीला. हे बघा आमचे सर, हे सर आमचे लय भारी आहात. हा, लय लांबशी चालत आलं ना ते.
पायऱ्या पुऱ्या.
कुठे चालला?
सुरत सुरते अशी भाषा बोलतो.
आमच्या मॅडम बघा कशा चालू लागल्या. हा, वाघाच्या वाडीशी आल्या जेवून. या बघा मॅडम आमच्या. हा, त्या आमच्या जॉग्रफी मॅडम.
झुम करतोय मेड्या.
हा, ये ही सायली दिवसभर पावडर लावतात.
चालक मालक.
मंदाची सुपली सोन्याची. वाडी.
आता चाललो.
हा, आता झाला आमचा सगळा खाऊन पिऊन फिरून आता आम्ही निघालो घरच्या रस्त्याला.
आपण ना याच्यात ना
खूप मजा केली.
सॉंग नाही टाकू, डायरेक्ट टाकू.
हा, लई मज्जा केली.
अजून
तर काय काय खाला?
काय काय खाला?
मटन किमा भाकरी दोन दोन तीन तीन वाकवल्या पोराई.
आणि ते खाऊन आहे ना याच्या डोक्यावर परिणाम झाला म्हणून ते
आता आता चाललो.
श्रावणात घेमा नसतं खायचा. हे बघ,
हा.
आता आम्ही चाललो घरी.
एवढा परिणाम झाला की चाफ्याचा फुल लावून चालले डोक्यात.
आता आम्ही खाली उतरलो आणि तरी आमचा फोटो काय खपत ना, ब्लॉग एंड काय होणार ना मला तर वाटतं.
आता आम्ही चालन मनालीची वाईफ घ्यायला. फक्त तो बर्फाचं पाणी असतं, हे डोंगरातले.
हा, मनालीची वाट. आणि आमचा ग्रुप तर हमेशा सोबत राहणारच आहे. वाजले बघा किती, कधींशी आम्ही इथे थांबलो, आमची बस काय येई नाही.
विराज
कॅमेरा फुटलेला आहे.
कुठला कॅमेरा?
बघू इकडे दाखव.
अरे नीट दाखव ना.
फायनली किती वाजले? 4:19 झालेत आणि फायनली आमची बस आलेली आहे आणि आता आम्ही चाललो घरी. बाय बाय बाय.
हा, चाललो बाबा घरी. लय कंटाळा आलाय. पायाची गेम झालेला आहे. पाय माझा दुखतोय, बसवत आहे. आता घरी.
हा बाय.
हे आज फुकट घाली, माझी जिम पण गेली. जिम गेले, जिम याच्यामुळं सगळी वाट लागली दिवसाची.
झाला.
गप जाऊन आता डाईट खातो आणि शांत गेली झोप.
हा. आमचा अवतार बघा कसं झालेलं आहे. मध्ये भूक लागले म्हणून आमची ऑर्डर आलेली आहे. रिकामा ट्रे घेऊन आलास मस्तपैकी. आता खातो आणि जातो. हो.
तुमचं बॅटरीला फ्री शिकवशील ना?
Bye bye bye. हा ए पोऱ्या बाय.
ए ना बापा कसा घेतला ना पाहून चालू करी नंदिनी बाती. अरे ते येऊन जाऊन तिलाच का बघतो, मग तिलाच बघायचं. दुकान बंद आहे. काय नाही तो काय नाही काय नाही थांब थांब.
तू आमची व्हिडिओ बघता नंदिनीची.
नाही नाही काय बोलतो तो? नाही I गाईच काय तो ए तो ना तो ए मधला तो नाही.
बघा
मध्ये तो देव धावाचा मध्ये त्यांचा.
आवी सावी बाबा किती वाजल्यान? या बाबा बी मस्तपैकी नवीन घर बांधलेलं आहे आणि बाबा आता रातच्या 12 नंतर पार्टी देणार आहेत आम्हाला. पार्टी द्याल ना? पार्टी द्याल ना घराची? मग बघला त्यांचा बिग बॉस चालू आहे, बिग बॉस. इकडे मम्मी आणि आई भांडी घासते. आणि आहे ना आम्ही आहे ना या आईचा मोबाईल आम्ही लपून ठेवले, कारण की आई नुसती सांगतो मी बिझनेसमॅन, मला कोणता फोन होता ना, म्हणून आम्ही त्यांचा मोबाईल लपून ठेवले. आता बघू त्यांचे रिएक्शन काय होतं. आई काय झालं? काय झालं? हा आणि मना काय बोललाय आता? मला बोलता अशी तशी व्हिडिओ कशी घेतो आणि बघा पळाले. हा इथे तो मोठा बिग बॉस कुठे गेला आमचा?
आम्हाला माहिती आता स्वतःच पण स्वतःलाच ना माहिती, मग आम्हाला कसं माहिती?
फोन शोधताना सगळीकडे फोन शोधताना. हा मी बिग बॉस बघते. यांचा मोबाईल गायब झाले मोबाईल.
बोलत होतो तुला मी आता.
मी तर तुमच्या मागं मागं व्हिडिओ काढायला होतो. या आईंचा मोबाईल तुम्हाला भेटले नाही ना?
ना.
मोबाईल शोधता.
मी चाललो तेव्हा तुम्हाला घेऊन यायला लागलो ना.
मोबाईल आहे इथं नाही ना? Bye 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 businessman bye. बघा मोबाईल बघा कुठे ठेवले. चल तू तू चल. आई मोबाईल भेटला
नाही भेटला. नाही बोलतो की माझे खूप फोन दिले तुम्ही ठेवाला.
नाही या बघ फोन लावलेला कुठे आहे बघ बिझनेसमॅन फोन वाजला.